नमस्कार. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या सर्वांना या वर्षाकडून खूप खूप शुभेच्छा. दोन हजार पंचवीस हे वर्ष सर्वांना सुख, समृद्धी, आनंद आणि भरभराटीचे जाव, आरोग्यदायी आणि यशदायी जाव, यात सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वजण आलेत ना दोन हजार पंचवीसमध्ये की राहिले कोणी दोन हजार चोवीसमध्ये? बघा, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही काही संकल्प केले असतील, काय काय संकल्प केले मला कळवा. जर सांगण्यासारखे असतील तर सांगा, सांगायचे नसेल तरी हरकत नाही. दोन हजार पंचवीसमधील स सर्व संकल्प पूर्णत्वास कसे न्यायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. चांगल्या सवयी आहेत ज्या आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये हे कंटिन्यू करायचे आहेत, काही टार्गेट्स आहेत जे आपल्याला अचीव करायचे आहेत, काही रिझोल्युशन, गोल्स, काही पण जे आपण मनाशी पक्क केलेले आहेत, जे संकल्प आहेत ते आपल्याला पूर्णत्वास न्यायचे. बघा, एक जानेवारीला संकल्प तर सर्वजण करतात, परंतु नव्याचे नऊ दिवस संपले की तो संकल्पही आपण विसरून जातो. नंतर मग ते बोरिंग वाटतं आणि आपण आपले संकल्प काही हे पूर्णत्वास जात नाही. संकल्प तर खूप सारे जण करतात, परंतु एकतीस डिसेंबरपर्यंत प्रत्येकाचाच संकल्प हा पूर्ण होतो असं नाही. काही जण तर हे पण विसरून जातात की काय संकल्प केला होता. तर चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया की संकल्प हे कसे असावे. तर संकल्प हे स्मार्ट असावे. स्मार्ट म्हणजे कसे? तर संकल्प हे कसे असावे? स्मार्ट असावे. स्मार्ट म्हणजे कसे? तर specific, measurable, achievable, relevant, time bound असे पाच जे कॅटेगरी आहेत त्यामध्ये हे आपले संकल्प हे बसणारे असावे. तर एक एक आपण बघूया. तर स्मार्ट संकल्पांमध्ये आपलं पहिलं जे आहे ते म्हणजे स्पेसिफिक. म्हणजे नेमकं काय पाहिजे तुम्हाला दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये, नेमकं आपल्याला काय अपेक्षित आहे की आपण दोन हजार पंचवीसच्या गाडीमध्ये तर बसलो, पण जायचं कुठे तेच आपल्याला माहिती नाही. सगळेजण चाललेत म्हणून आपणही चाललोय, मित्र या क्लासला गेला म्हणून आपणही जायचं, मैत्रिणीने हे केलं म्हणून आपणही करायचं, पण स्वतःला काय पाहिजे आहे तुम्हाला ते तुम्ही आधी ठरवलं पाहिजे. नेमकी आवड काय? कुणाला असं संकल्प असे करतात, मी गायनाचाही क्लास करेल, योगाचाही क्लास करेल, कुकिंगचाही करेल आणि सिंगिंग, डान्सिंग सगळं सगळं करेल, परंतु नेमकं तुमची आवड कशात आहे, इंटरेस्ट कशात आहे तुम्हाला, नेमकं तुम्हाला करायचं काय आहे हे तुम्ही आधी मनाशी पक्क करा. एक ना धड भाराभार चिंध्या. खूप सारे संकल्प आपण वर्षाच्या सुरुवातीला करतो, फापट पसारा खूप असतो आणि मग त्यातला एकही पूर्णत्वास जात नाही. पण नेमकी आपली आवड, आपली रुची आपण शोधली पाहिजे आणि त्यावरती आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे संकल्प निवडताना स्पेसिफिक मोजके थोडेच निवडा, परंतु ते पूर्णत्वास नेला. दुसरं जे आहे मेजरेबल, म्हणजे मोजता आले पाहिजे की संकल्प जे आपण करतो ना तर त्याचं कुठेतरी आपण मेजरमेंट आपण केलं पाहिजे. म्हणजे फायनान्शियल बाबतीत जर असेल की दोन हजार चोवीसमध्ये माझं उत्पन्न इतकं होतं, दोन हजार पंचवीसमध्ये माझं टार्गेट हे आहे की माझं उत्पन्न मला वाढवायचं आहे, तर त्यासाठी मी काय प्रयत्न केले पाहिजे. तर अशा पद्धतीचे तुमचे हे संकल्प असले पाहिजे. हे हे झालं पैशाच्या बाबतीत. तर इतरही अनेक बाबतीत तुमची पर्सनल डेव्हलपमेंटची पण ग्रोथ जे असते तर त्याचे पण एक वेगवेगळे मेजरमेंटचे जे परिमाण असतात ते असतात. तर ती ते देखील म्हणजे प्रत्येक गोष्ट ही मोजता आली पाहिजे आणि तसेच संकल्प आपल्याला करायचे आहे. तिसरं जे महत्त्वाचं आहे अचिवेबल, मिळवता येण्याजोगे. बघा, अवास्तव आणि कल्पनेतील संकल्प आपल्याला करायचे नाहीत, जे आपण मिळवू शकतो असेच संकल्प आपल्याला करायचे आहेत. त्यामुळे आपले जे संकल्प आपण केलेले आहेत ते यामध्ये बसतात की नाही हे एकदा चेक करून बघा. संकल्प हे रिलेव्हंट असले पाहिजे. चार नंबरचा जो मुद्दा आहे ना तो अतिशय महत्त्वाचा आहे. संबंधित असले पाहिजे. फ्रेंड, फॅमिली, पर्सनल डेव्हलपमेंट, त्यानंतर प्रोफेशन, सोशल याच्याशी संबंधित तुमचे संकल्प असले पाहिजे. त्यामुळे संकल्प निवडताना असे निवडा की ज्यामुळे तुमचं स्वतःची डेव्हलपमेंट होईल, फॅमिलीची डेव्हलपमेंट होईल, त्यानंतर तुमच्या प्रोफेशनमध्ये तुमची ग्रोथ होईल, त्यानंतर समाजाला काही उपयोग होईल, अशा प्रकारचे संकल्प आपण निवडले पाहिजे. नाहीतर असे काही अवास्तव आणि जे वेगळेच सगळ्या समाजाशी म्हणजे असा संकल्प आहे की समाजाला उपयोग नाही, फॅमिलीला नाही, तुम्हाला स्वतःला नाही, असे संकल्प करून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे रिलेव्हंट असेच संकल्प आपल्याला करायचे आहेत आणि ते पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करायचे. पुढचं जे आहे ना टाइम बॉन्ड, सगळ्यात महत्त्वाचं, इथेच आपण कमी पडतो. टाइम is मनी असं म्हटलं जातं. त्यामुळे संकल्प जे निवडणार आहात तर त्याला विशिष्ट कालावधी आपल्याला द्यावा लागणार आहे आणि तेवढ्या वेळेमध्ये ते पूर्ण झाले पाहिजे. तर एक विशिष्ट कालावधी ठरवून घ्या, मला या महिन्यात कोणते संकल्प पूर्ण करायचे आहे, या आठवड्यात मला काय काय कामं करायचे आहेत आणि या वर्षामध्ये मला कोणते संकल्प माझे पूर्णत्वास न्यायचे आहेत. तर त्याचे असे आपण टाइम टेबल ठरवून घेतलं तर निश्चितच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपण जे काही संकल्प मनाशी पक्के केलेले आहेत ते पूर्णत्वास आपण नेऊ शकता. आता संकल्प कसे असावेत हे मी तुम्हाला सांगितले. आता स्मार्ट संकल्प आपण निवडणार हे आता नक्की झालेले आहे. परंतु संकल्प तर केला, आता पुढं काय, तर सौ बका एक लेखा. म्हणजे काय करायचं तर संकल्प हे आपण कागदावरती एका डायरीमध्ये लिहून काढायचे आहे. म्हणजे काय होतं, ते संकल्प लिहिल्याने ते अजून मनाशी आपले पक्के होतात आणि रोज ते डायरी डायरीत लिहायचे आणि कपाटात डायरी बंद करून ठेवायची, डायरेक्ट एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसलाच काढायचे. तर असं मुळीच करायचं नाही. तर ते डायरीत लिहिल्यानंतर जसा वेळ मिळेल तसा आठवड्यातून एकदा दोनदा किंवा वीकेंडला आपण ती डायरी उघडायची आहे आणि आपलं स्वतःचं आपण मेजरमेंट करायचं आहे की या आठवड्यात या संकल्पांपैकी माझे किती संकल्प मी पूर्ण केले किंवा मी त्यासाठी काही प्रयत्न केले का. या आठवड्यामध्ये आपण जे काही कामं केले त्यामध्ये माझे friend, family, profession, my personal development, social यासाठीचे जे माझे संकल्प होते त्यापैकी मी एक तरी काम केलं आहे की नाही. जर नसेल केलं तर आपण त्याचा मायक्रो प्लॅनिंग करायचं आहे आणि पुढील आठवड्यामध्ये आपण त्या प्रत्येक घटकाला न्याय द्यायचा आहे. ॲटलिस्ट एक एक दोन दोन तरी आपण कामं त्या दृष्टीने करायची आहेत, त्या दृष्टीने आपण पावलं टाकायची आहेत. म्हणजेच आपले जे संकल्प आपण करतो तर ते स्मार्ट आहेतच, परंतु ते डायरीत लिहिल्याने आपण ते वाचन करत असतो त्याचं अधूनमधून आणि ते पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर अशा पद्धतीने या टिप्स जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वीच आपले संकल्प हे पूर्ण झालेले असतील.
अशा पद्धतीने संकल्प कसे असावेत आणि ते पूर्ण करण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमचे काय काय संकल्प आहेत कमेंटमध्ये मला कळवा आणि दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा.